ए सासूबाई आल्या पाण्यात.
कसं आहे, कसं आहे, कसं आहे? आता स्विमिंग पूल करत आहे घरापाशी आपल्या स्विमिंग पूल. हा, हे बघ, हे आता स्विमिंग पूल आहे यात दिसतोय का? हा, त्या तिथं आहे का त्या दुकानापाशी आपल्याला जाळी बांधायची आहे आणि मस्तपैकी त्याकडे काही स्विमिंग पूल ठेवायचं आहे आणि पवायचंय. लय मोठा आहे शिवाने, 10 फुटाचा आहे. हा, 10 फूट. हे तिथं बांधायचं आपल्याला, सावली करायची स्विमिंग पूल खेळायला, माहित आहे का? चला चला, बांधून घेऊ आपल्याला पटापट. चाल, तुम्हाला बॉक्स दाखवतो कसाला स्विमिंग पूलचा. ए प्रे, ही काढ, चल काढ ती. चल, तुला पवायला आणलंय, चल.
मला?
हा मग.
सरकार मला आणले सरकार.
घे, तुला तुला घे मग. हा, उचल.
ये मा वजन आहे की.
<laughs> वजन म्हणजे हे बघा, हे असं एवढा मोठा आहे. आता याला खोलायचा, औ खोलायचा आणि मस्त पवायचं. 10 फुटाचा आहे, 10 फुटाचा.
त्यासाठी सकाळपासून तुम्ही कसं बसला?
काय कसं बिगर आंघोळीचं. तर चला, ही काढू पहिले, ती बांधून घ्यायचंय. बांधून बांधून घेऊ की जाळी पहिली.
ते दाखवायचं नको का?
दाखवू परत जाळी बांधल्यावर. झालं बघा, आता बांबू बांधून घेतलं ओके मध्ये खटाखट.
आता हेच ना, समोर एक नको का?
समोर कशाला?
नको.
बघू की बांधत बांधत कळते की आपल्याला कसं बांधायचं ते. जाळी तर बांधवा आधी. लय बेकार.
काय?
विषय लय बेकार.
कापड लय भारी आणलं बघ, कलरफुल मध्ये.
तुला?
कलरफुल मध्ये.
नाथ खुळा.
हा.
मग विषय आहे का? आपल्यात साधा विषय नसतो तरी होय.
तर चालू आहे बांधायला. आता एक साईड बांधली का तिकडची साईड बांधायची. इथं रोडचं काम चालू आहे, त्यामुळे आवाज येते.
कलरफुल कलरफुल एकदम हा.
हा.
एकदम कलरफुल करून टाकतोय दुकानापुढं.
बर बर.
बघ, असं दिसतंय बघ, तिकडे दाखवतो. उडलं बघ, उडलं बघ बांधल्यावर आहे का?
खाली दिसते तसा.
मग हिरवं कापड प्रत्येक बारीनं सगळीच बांधते ती, पण मी म्हणलं जरा ह्या बारीनं कलरफुल घ्यावं जरा कापड हा.
कलरफुल घ्यावा. तर चलू द्या, चलू द्या तुमचं.
हा, बांधून घेतो.
दाबून घालत होतो माझ्या हातात.
झालं बघ हिरवं बांधून ये एकदम खटाखट, म्हणजे कलरफुल कलरफुल. जा आतमध्ये सावखुशा. झाली का सावली एकदाची? सावली झाली का?
एक नंबर झाली.
गरिबाची सावली हा. स्विमिंग पूल काढायचा की आता. आता हे बांधून झालं महत्वाचं. चला, आता कसं दिसतंय बघा, एक नंबर छान आहे का? ए,
आता आपण स्विमिंग बघूया त्याला, फुगूया.
हा, भारी दिसतंय ना? घ्या चला, स्विमिंग पूल घ्या पटापटा पटापटा पटा. वजा आहे ते आतला बांध नीट धर. चला आणा.
चला.
मांडा इथं. अनबॉक्सिंग करू आता एकदा.
थांब थांब थांब. चला, चालू झालं कार्यक्रम आता ह्याच्या.
ह्यात मोटर आहे, हवा भरायची मोटर.
हे बरं झालं, नाहीतर आम्ही कशानं भरत होतो? फुगा फुगवायच्या मशनीनं.
असं लावायचं आणि नळे आता बघ कुठलं काय झाकायचं दिसतंय, असं काहीतरी अटॅच करा दिसतंय आता खेळ. ते बघू नंतर याचा विषय. आणि स्विमिंग पूल काढूया आपण. चला रे खुशाल लय उत्साह लागली. चला खुशाल.
खुशा तर स्विमिंग पूलला सोलापूरच म्हणत होत.
अयो. कसला मोठा आहे रे हा? ही 10 फुटाचा असतं.
ते असा मोठा आहे, पण असा किती आहे काय माहिती.
आता बघूया आता एवढ्यात बसतंय का. तिकडून घे शूटिंग.
बस. बसायला पाहिजे.
बाकी तर चांगलं आहे. शिवानी, घे का काढ.
खुशा, मला चप्पल दे ग माझी, तिकडं आहे.
इकडं काढ. नाही. जरा. जर शिवाय पलीकडे. जा. मांड. घे खाली. बसतंय का?
बसतंय बसतंय बसतंय, बरं झालं. माझं पाय लय पोळायला.
ओके, दाखवतो तुला, पाणी सोडून द्यायचं. यात लावून टाकायचं काय.
हा.
पाणी आळतंय याला. ओके, आणि ही तीन बुडका ह्यात हाव भरून घेऊ आता.
बरोबर.
फुगतंय का ना का ना. आलाय आता.
एक झाला, कसला भारी दिसायला. त्यानंच तयार झाला होय. हा हा, तीन ठिकाणी आहे. यो, हवा हवा.
झालं, एक लावून टाकतो बुचान जरा याला. होय.
ए, मी आत येऊन उभारले रे, आत येऊन.
ए, बाजू सोड, ती खडं बिडं असते तिथं.
यो.
खडं वगैरे असते ते खडं बघा का अवघड आहे देवा. एवढ्यात बसतंय का नाही?
चला, खालचं चालू झालं फुगायला, खालचं लेअर.
खडं वगैरे नाही तर खाली टाकायचं बघ का.
झाडू मारलंय, पण आता काय माहिती.
स्विमिंग पूल.
बाटटॉप झाला, बाटटॉप मोठाला. जसं फुगल तसं मज्जा वाटाली का नाही? आता ही वरच आहे काय वाटत ही. चला.
तिसरा पॅचेस सुरू झाला होय.
हा.
बघावं लागतं सगळं, कुठं काटा कुठं काय आहे का.
मग काय तर.
मग तो झाड बांधलं.
दुकानात टेन्शन नसलं असतं माहितीये का, इथं भ्या वाटायला कुठलं तर काय तर घुसल म्हणून. असू द्या. हा चला, झालं आपलं हे पण लेअर. आता ह्याच्यात पवायचंच बाळ.
आता
होय मी ए दुकानात
दुकानात येऊन दाखव जाऊ. काय काय तर होतं तिथं खेळायचं खेळायचं होतं कसलं.
काय नाही होत तर काय कुठं काय राव.
तर आता काय ना काय आतमध्येच आणलं चांगलं, बाहेर कसलं वाटत होतं भारी.
अगं भारी नाही, काटा बिटा रोतला तर काय करायचं? दुकान चालू होस तर एसी जरी मोडली कुठे गेला? दुकान चालू होस तर आपलं होय.
अहो एसी बंद करा वा.
हे?
आहे का एसी बंद करून हे गार पाण्यात मजा येईल का हो?
नको नको, उकडते
वरनं गार, खालनं गार, सगळं गार आणि गार.
उकडते मांडावर. एक नंबर काम झालं कसलं.
आहे का?
आणा बोरचा पाईप, पाणी सोडून मस्त जात असतात होय.
चला.
पाणी भरने को बोर का पाणी, घर का पाणी होय.
हा
नाद खुळा.
नादखुळा डेंजर डेंजर मध्ये कामच. ए हवा
इथं झालं की आपलं सोडून द्यायचं होय पाणी.
झाडांना जातंय.
हा, तो तुझा बुळूक आहे, उलट झाले बुळूक पण.
हा इकडून पाहिजे होतं
जाऊ दे जाऊ दे, तिकडून सोडलं तर येणारच आहे इकडं. कुठनं पण जाईलच की, काय भेटण्यासारखं काय जाऊ इथं.
असं. लय पाणी लागतंय आता याला.
मग हा कसा आहे स्विमिंग पूल मध्ये मजा आहे. हा, हा.
शिवानीला पवायला शिकवू आता.
ए, पाणी मारू नको. अजून पाणी थोडं आहे बरं का.
तिनं बरोबर आयडिया केली, पाईपीच्या हातात आहे, तिच्या अंगावर उडवलं.
पाईप आता पाणी थोडं आहे अजून, अजून भरलं की अजून ही येते का नाही का?
हा
हा अजून भरायचं. मजा मजा, आता आम्ही एन्जॉय करणार का नाही का? बसा बाबा. हा हा हा.
होय, मी म्हणलं होतं मी नाही येणार स्विमिंग पूल मध्ये. हे मी का नको येऊ, येणार मी.
ए, मारू नको तिकडं उडतंय.
उडू द्या गे मग.
आ, आहा,
आता कुठे उडते?
ए, उतर पुढे.
कोण गेलंय, कोण गेलंय?
आमचा खुशा आलाय, खुशा.
खुशा गेला आतमध्ये.
कसं आहे पाणी, मजा आहे का? कसं आहे?
ओ कोक शिवानी पवायली हो का, हो का?
खुशा तू पोहतो, तू पोह, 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 खुशा, पोह, पोह.
शिवाने, शिवाने पाव बरे एकदा अजून.
पोह शिवानी, पोह.
तिकडून ये, पप्पाकडून ये, पप्पाकडून, पप्पाकडून ये ग बाया.
पोह.
पोटाखाली पाणी घ्यायचं.
खुशा रांगत चाललंय.
हा खुशा, शिवानी हा.
हा.
उन्हाळ्यासाठी हेच काम असते ते पवायला शिकायचं, सायकल शिकायचं.
मग काय तर तिकडे लांब जाऊन उन्हात चालण्यापेक्षा इथे एवढं एसी एसी मध्ये निवांत. उन्हात लय ऊन लागतंय का? आ गप्पा गाड्या.
ते पण आली का जाऊन मामी साखर करायली.
हा या या मॅडम आले, मॅडम आल्या. कसं आहे पाणी हे?
थोडा जास्त पाणी
या. लय मोठा स्विमिंग पूल आहे इकडं.
ओ बास की पाणी आता वा. मी तर मांडी घालून बसली बाबा.
म्हैस पडली पाण्यात.
आला आला गोळका.
त्यात योगिताला ओळखा,
अरे आला म्हशीचा गोळका त्यात
योगिताला ओळखा.
सगळ्यांनाच ओळखा. मला पण येत नाही पवायला, शिकू का?
कसा एन्जॉय हे उन्हाळ्यात एन्जॉय. उन्हाळा उन्हाळा इकडे तिकडे स्विमिंग पूल मध्ये जाण्यापेक्षा आपल्या आपल्या घरी स्विमिंग चाललंय केलाय. कसं आहे मज्जा. सगळ्यांना असं करा, असं करा.
काय गं बस, तसं ढकलू नये. आता मला नाही म्हणत होता बरोबर तुम्ही बसून बसून पवायला त्या. होय बघा असं बसल्या त्यांना असं करते ना. शिवानी तुला पवायला पाणी चांगलं आहे बघ.
असं असं पोहायचं.
चला आम्ही तर एन्जॉय करणार बरं का, तुम्ही पण जावा करा एन्जॉय होय स्विमिंग पूल मध्ये.
I I I.
Okay bye bye. आमचा स्विमिंग पूल कसा वाटला ते कमेंट करून सांगा होय.
आम्ही तर लय एन्जॉय करतो.
हा.